पोर्तुगीजांची जेल, हसीना मांजाई मूवीचे लोकेशन, त्याच्यानंतर डॉल्फिन सर्व बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण केलेली आहे बाईक बुक 300 रुपये पर डेच्या हिशोबाने आणि पेट्रोल वेगळे. यांनी घेतला आहे आपला आधार कार्ड आणि आपण जाणार आहे गोवा एक्सप्लोर करायला. या लाईट हाऊसचे नाव अगुडा लाईट हाऊस असून हे 1864मध्ये बनलेले आहे आणि हे एशियातील सर्वात जुने लाईट हाऊस आहे. तर सध्या आमचा फर्स्टमध्ये आम्ही आलेलो आहे लाईट हाऊसमध्ये. हो, हे लाईट हाऊस एकदम समुद्राच्या काठावर गोव्यामध्ये बसलेलं आहे. तर चला मग मित्रांनो, वरते जाऊया. हे लाईट हाऊस पोर्तुगीजांनी बांधले असून समुद्रामधील येणाऱ्या जाणाऱ्या जहाजांना रस्ता दाखवण्यासाठी हे मुख्य काम करते. हे खूपच उंचावर बसलेलं आहे. एक एक फ्लोअर चढण्यावर एक एक उत्सुकता आमची अजून वाढत चाललेली आहे मित्रांनो. तर चला जाऊया वर. आता आपण पोहोचलो आहे लाईट हाऊसच्या सर्वात वरच्या भागामध्ये. समोर समुद्राचे निसर्गरम्य वातावरण आणि जो किल्ला दिसत आहे, या किल्ल्यामध्ये बऱ्याच मूवीजची शूटिंग झालेली आहे. जसे अक्षय कुमारचं सिंग is bling गाणे सुद्धा इथं शूट झालेलं आहे. आणि आजूबाजूला समुद्र हा खूप दूरवर दिसत आहे, जिथं बीच पण आपण बघू शकता. मागच्या पार्टमधील व्लॉग इथंच आपण शूट केलेला होता. आता आपण आलो आहे बोटमधून गोवा एक्सप्लोअर करायला. जमिनीवरून तर आपण खूप केलाच आहे. तर चला मग, घेतले आपण 2 तिकीटं आणि चाललो आपण आपल्या बोटच्या इकडे. पण एवढ्या मोठ्या बोटमधून आपली बोट कोणची आहे हे तर आपल्याला माहीतच नाही आहे. तर चला समोर जाऊया. सर्वच बोटींना काठावर बांधलेलं आहे. खूप सांभाळून जावं लागेल, नाहीतर आपली टिप इथंच खलास होऊन जाईल.
Amazing!
येथे खूप निसर्गरम्य वातावरण आहे. तसेच या पाण्यामध्ये डॉल्फिन सुद्धा बघायला मिळतात आणि समोर आपल्याला एक जेल सुद्धा बघायला मिळेल, जो पोर्तुगीजांच्या जमान्यामध्ये होता. तसेच बरेच असे काही. तर चला मग जाऊया पुढे. गोवा एक छोटेसे केंद्रशासित राज्य असून त्याची लोकसंख्या 14,48,000 इतकी आहे. हे स्टेट छोटे जरी असले तरी खूपच सुंदर आहे. पर्यटनासाठी सर्वांची ही पहिली चॉईस आहे.
खूप वेळापासून आम्ही डॉल्फिन शोधत होतो. शेवटी आमची उत्सुकता संपलीच आणि आम्हाला दिसली पाण्यात एक सुंदरशी डॉल्फिन. वाव, किती सुंदर आहे ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. समोर जो बंगला दिसत आहे तो गुजरातच्या हिरा व्यापाऱ्याचा आहे. ते सध्या विदेशात राहतात आणि हा बंगला रिकामा आहे. गोविंदाच्या मूवीमध्ये हाच बंगला वापरण्यात आलेला होता. तर मित्रांनो, ही आहे पोर्तुगीजांची जेल. इथं बऱ्याच स्वातंत्र्य सैनिकांना इथं ठेवण्यात आलेले होते, कारण की इथून पळणं हे अशक्यच नाही तर असंभव होते. सद्यस्थितीत ही जेल बंद आहे. गोवा 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय सशस्त्र दलांच्या कारवाईनंतर पोर्तुगीजांच्या राजवटीतून मुक्त झाला. भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलांनी संयुक्तपणे ऑपरेशन विजय नावाने मोहीम चालवून गोवा आणि दमण दीव या प्रदेशांवर पोर्तुगीजांची सत्ता संपवली. 1961मध्ये गोवा मुक्त झाल्यावर ते केंद्रशासित प्रदेश म्हणून ओळखला गेला. 1987मध्ये गोव्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा प्राप्त झाला. तर हा व्लॉग इथंच संपत आहे मित्रांनो. उमेद आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.